Credence book of world रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media press media live.
आपण पाहत आहात press media live.
वाहतुकीचे नियम तोडणाऱ्यांवर E-चालानद्वारे होणाऱ्या दंडात्मक कारवाईत होणारा उशीर आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या मदतीने कमी होणार. पुणे शहरातील वाहतूक कोंडीचे मोठे कारण म्हणजे नियमांकडे दुर्लक्ष करणारे आणि बेशिस्त वाहन चालक. उलट्या दिशेने वाहन हाकणे, ट्रिपल सीट बाईक चालवणे, अतिवेगाने वाहन चालवणे, सिग्नलचे उल्लंघन करणे, चुकीच्या ठिकाणी गाड्या उभ्या करणे, विना हेल्मेट प्रवास करणे, नो एंट्रीमध्ये वाहन नेणे असे प्रकार वारंवार घडताना दिसतात. या अव्यवस्थेला आळा बसावा म्हणून शहरातील विविध चौकांवर वाहतूक पोलिसांची नियुक्ती केली जाते. E-चालान या प्रणालीद्वारे पोलिसांकडून संबंधित वाहनाचा नंबर नोंदवणे, फोटो घेऊन त्यानंतर चालकाच्या नावावर दंडाची नोटीस पाठवणे या प्रक्रियेस बराच वेळ खर्ची पडतो. ही पद्धत आणखी जलद आणि सोपी व्हावी, तसेच सामान्य नागरिकांनाही बेशिस्त वाहन चालकांविरोधात कारवाईत सहभागी होता यावे, यासाठी पुणे वाहतूक पोलिसांनी व्हॉट्सॲप चॅटबॉट ही ए आय आधारित नवी प्रणाली तयार केली आहे, अशी माहिती वाहतूक विभागाचे पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव यांनी दिली.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.